नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहता krushidhan युट्यूब चॅनल. मी निखिल सोनपे सर स्वागत करतो. तुम्ही पाहता आपलं वांगी पीक आहे. अं, सध्या शेतकरी म्हणजे ज्या शेतकरी मित्रांच्या सध्या प्लॉट तरकारी प्लॉट चालू असतील, बरोबर आहे, अं, वांगे असेल, टोमॅटो असेल, मिरची असेल, कारले दोडके असतील, तर सध्या पाऊस जास्त झाल्यामुळे आपल्या पिकामध्ये अं, पाणी साचले असेल बेड्समध्ये, बरोबर आहे. मग पाणी जास्त असल्यामुळे आपल्या पिकाची काय होते, मुळी चॉकअप होते आपल्याला. म्हणजे त्याने काय होतं, आपल्या पिकामध्ये पिवळेपणा येणे, पानगळ होणे, फुलगळ होणे. तर मुळी चॉकअप झाली की सगळं म्हणजे झाड पूर्ण ग्रोथ स्टॉप झाले आपल्याला. तर मग मुळीचा वाढ विकास चांगला होण्यासाठी, झाडाचा वाढ विकास चांगला होण्यासाठी, झाड मजबूत येण्यासाठी आपण एक महाफीडचं ख- खत सोडलंय, थोडक्यात म्हणजे ह्युमिक ऍसिड सोडलंय. तर ते रूट मॅक्स नावाने येतं, पाहू शकता, H A F A K म्हणजे ह्युमिक ऍसिड, फुल्विक ऍसिड आणि पोटॅश आहे. त्यावर तुम्ही humic, fulvic, potash, cadmium, chromium, copper, zinc, lead, arsenic एवढे सर्व घटक ह्यामध्ये आहेत. थोडं कॉस्टली जातं आपल्याला, एकरासाठी अर्धा किलोचा डोस आहे याचा. हे फक्त ड्रीपसाठी, ड्रीप स्पेशल आहे, म्हणजे फवारणी करू शकत नाही. ह्युमिक ऍसिड, ह्युमिक ऍसिड मुळाला जास्त काम करतं, त्यामुळे फवारणीसाठी वापरायचं. आपण एक दोन दिवसापूर्वी सोडलं होतं, तर आपल्या पिकामध्ये कंडिशन चांगली झाली, म्हणजे आपल्या पिकात पिवळेपणा येण्यास सुरुवात झाली. म्हणजे आता पिवळेपणा का आला, तर आपल्या पिकामध्ये अं, पाणी साचलं होतं पाऊस झाल्यामुळं, तर मुळं चॉकअप झाली, मुळं डॅमेज झाली. तर मुळाचा वाढ विकास चांगला होण्यासाठी, झाडाचा फुटा होण्यासाठी, मग त्यानंतर सोडल्यानंतर पिकामध्ये आपली थोडी काळोखी दिसायला लागली, झाडाचा वाढ विकास आला, तेज म्हणजे तजेलदारपणा आला पिकामध्ये जास्त प्रमाणात आपल्याला. तर साधारणपणे इकडे आपल्याला अर्धा किलो सोडायचं आपल्याला ते, तर ड्रिपच्या माध्यमातून सोडून द्यायचं आपल्याला ते. आता माझा अर्धा गुंठ म्हणजे अर्धा एकर प्लॉट आहे, मिरची प्लस <coughs> वांग, पण मी अर्धा किलो सोडून दिलं, कारण कसं ते अडीचशे ग्राम करून सोडून त्यापेक्षा डायरेक्ट एक अर्धा किलो घेतलं आणि सोडून दिलं पिकाला. तुमच्या पिकात जर प्रॉब्लेम असेल तर रूट मॅक्स म्हणून येतं आपल्याला, थोडं कॉस्टली जातं, साधारणपणे अं, साडेतीनशे रुपयाला अर्धा किलो पॅकेट येतं, महाफीड कंपनीचं आहे. त्यांचे बाकी प्रोडक्ट पण चांगले आहेत, महाग्रीन झालं, महाफ्लोरा झालं. आता हे बाकी प्रोडक्ट शॉर्टेज आहे म्हणून हे घेतलं मी सध्या. ह्युमिक ऍसिड भरपूर कंपनी आहेत, पण म्हणलं ह्या कंपनी बाकी महाफ्लोरा वगैरे वापरलं, त्यामुळे हे वापरून बघा म्हणलं. तर ह्याचा पण रिझल्ट मला चांगला दिसायला लागलाय, दिसण्यास सुरुवात झालेली आहे. सोडून एक चार पाच दिवस होऊन गेलेले, तीन चार दिवस झाले. तर मग रिझल्ट चांगला आलाय. तर तुमच्या पिकामध्ये जर मुळीची समस्या असेल, मुळी चॉकअप वगैरे झाली असेल, मुळीचा वाढ चांगला करायचा असेल, तर नक्की तुम्ही याचा वापर करा. वापर केल्यानंतर तुम्हाला चांगला रिझल्ट भेटून जाईल. बाकी या व्यतिरिक्त तुम्हाला काय समस्या आल्या, काय माहिती आहे, कमेंट करा. व्हिडिओ व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.